लोकप्रिय रियालिटी शो असलेल्या बिग बॉसच्या एकोणीस सीझनच्या ग्रँड फिनालेमध्ये स्पर्धक प्रणित मोरे यांना विजयी करण्याचे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी नागरिकांना केले आहे. स्थानिक पातळीवरून पुढे येत राज्यभरातील प्रेक्षकांची मने जिंकलेल्या प्रणित मोरे यांनी आपल्या शांत, संयमी आणि सकारात्मक स्वभावामुळे बिग बॉसच्या घरात विशेष ठसा उमटवला आहे. देशभरात प्रचंड लोकप्रिय असलेल्या या हिंदी रियालिटी शोमध्ये प्रणित मोरे एकमेव मराठी स्पर्धक असून तोही आपल्या खारघरचा असल्यामुळे संपूर्ण पनवेल, खारघर, नवी मुंबई परिसरासाठी ही एक अभिमानाची बाब असल्याचे आमदार ठाकूर यांनी सांगितले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी आवाहन करताना पुढे म्हटले की, बिग बॉस या हिंदी शोने संपूर्ण देशभरातील प्रेक्षकांवर भुरळ घातली आहे. आपल्या पनवेल, खारघर, नवी मुंबई परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या इंडस्ट्रीचे लोक आणि चाहते आहेत. त्यामुळे आपला प्रणित मोरे बिग बॉस झाला पाहिजे, यासाठी नक्कीच प्रत्येकजण योगदान देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. ग्रँड फिनालेसाठीचे मतदान सध्या सुरू झाले असून सहा डिसेंबरपर्यंत हे मतदान चालू राहणार आहे. नागरिकांनी स्वतः तसेच मित्रपरिवारासह प्रणित मोरे यांना मतदान करून त्यांना बिग बॉसचा विजेता बनवावे असे आवाहन आमदार ठाकूर यांनी केले आहे. प्रणित मोरे हा आपल्या परिसराचा अभिमान आहे. त्यांनी बिग बॉसमध्ये प्रामाणिक, सुसंस्कृत आणि सकारात्मक खेळ सादर केला. त्याच्या मेहनतीला आणि प्रामाणिकतेला आपण सर्वांचा भरभरून पाठिंबा मिळायला हवा. फिनालेतील त्याचा विजय हा आपल्या सर्वांचा विजय ठरेल. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन प्रणितला बिग बॉस बनवावे असेही आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले.
नमस्कार. उभ्या देशाला ज्या हिंदी शो बिग बॉसनं एका अर्थानं वेड लावलं, त्या बिग बॉसचा सीझन एकोणीस चालू झालाय आणि आपल्या सगळ्या मराठी बांधवांसाठी सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे याच्यामध्ये एकमेव मराठी मुलगा आहे, तो म्हणजे आपल्या खारघरचा प्रणित मोरे. आणि या प्रणितनं आता अंतिम फेरीमध्ये धडक दिलेली आहे आणि मला खात्री आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला याचा निश्चितपणानं अभिमान वाटतो. आपण सगळेजण जाणतो की आपला खारघर आणि हा सगळा पनवेल, नव्या मुंबईचा परिसर, या सगळ्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या इंडस्ट्रीचे चाहते आहेत आणि बिग बॉसचेही चाहते आहेत. आणि त्यामुळे आपला मराठी मुलगा प्रणित मोरे बिग बॉस बनला पाहिजे यासाठी मला खात्री आहे तुम्ही प्रत्येक जण आपापलं योगदान देणार आहात. आणि त्यामुळे आता या वोटिंगला सुरुवात झालेली आहे. सहा डिसेंबर पर्यंत हे वोटिंग सुरू राहणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकानं आपल्या मित्रपरिवारामध्ये ज्या जिओ हॉटस्टारच्या या बिग बॉस सीझन एकोणीस या शो मध्ये प्रणित हा या विजेता ठरला पाहिजे, बिग बॉस ठरला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करूया, त्याला आपलं वोट देऊया. आपल्या सगळ्यांच्या या प्रयत्नातून प्रणित निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये मोठा होणार. त्याला माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.